विरार पूर्वेकडील चांदीप गावच्या पाटलांच्या मळ्यात मजेशीर सफर! लेखक दत्ताराम घुगे. आयुष्यभर देशाविदेशात मनसोक्त फिरलो. अख्खा भारत देशातील विविध राज्यातून भटकंती झाली. मुंबईच्या जवळपास समुद्रकिनाऱ्यावरील फार्म हाऊस, अनेक फार्म हाऊस पाहिले. आता मग काय राहिलं? मग काय झालं तर दहिसरची लेक विरार पूर्वेकडे पालघर जिल्ह्यातील वसई तालुक्यातील चांदीप गावी नरेंद्र काशीनाथ पाटील कुटुंबियात सासरी गेली. पण दहिसरच्या LIC अभिकर्ता सुरेश पाटील यांच्याकडे सर्व आजोबा एक दिवस तरी सहलीला या आमंत्रणामुळे आम्ही सर्व आजोबा सुखावलो. प्रत्येकाच्या मोबाईल व्हॉट्सअपवर सहलीचा मेसेज फिरवू लागलो. सुरुवातीला 100 समूहातून फक्त 10 जणांचाच होकार आला. शेवटच्या 3 जण गळले. राहिले ते फक्त 7 जण. वेडात वीर दौडले सात. गेल्या बुधवारी मुंबई दहिसरहून आमचे चारचाकी वाहन अवघ्या दीड तासातच 36 किमी अंतर पार करून मुंबई अहमदाबाद एक्सप्रेस महामार्गावरील विरार फाट्याच्या समोरून पूर्वेकडील वज्रेश्वरी ठाणे डिस्ट्रिक्ट बँक चांदीप शाखाजवळ पाटील फार्म हाऊस संध्याकाळी ठीक 4 वाजता आलो. 2 एकरच्या भूमीवरील निसर्गाच्या हिरव्यागार पर्यटकांना आकर्षित करणाऱ्या पाटील यांच्या मळ्यात आल्यावर आमचा आनंद गगनात मावेनासा झाला. ही काय पाटील फार्म हाऊसची जाहिरातबाजी नाही. येथील प्रत्येकाच्या मनात हवेहवेसे वाटणारे वास्तव्य जिव्हाळ्याचे वाटले. दहिसरची लेक भावनिक होऊन आपल्या माहेरच्या ओळखीच्या आप्तांना भेटल्यावर तिचा आनंद द्विगुण झाला. आम्ही सर्व पर्यटक या नात्याने आमच्या सर्वांनी नोंदणी करून आम्हा सटकन 4 सुसज्ज आधुनिक सुखसोयीयुक्त वातानुकूलित रूम देण्यात आले. सुरुवातीला स्वादिष्ट अल्पाहार चहापान करण्यात आला. हम रस्त्याला लागूनच पाटील फार्म हाऊसचे सुशोभीकरण प्रवेशद्वाराजवळ संपूर्ण 2 एकर भूमीवर निसर्गरम्य हिरव्यागार रंगीत फळांनी बहरलेली वनराई बहरलेली अनेक आम्रवृक्ष मनाला आकर्षित करत होती. तेथे ग्रामीण जीवनारूप सुशोभित घरकुल होतं. विशेष निसर्गाच्या सानिध्यात आदिवासी वारली समाजाची उत्कृष्ट चित्रकला येथील भिंतीवर साकारलेली होती तथा तेथे नैसर्गिक हवेशीर स्वच्छ शांत परिसर आमची भटकंती झाली. तेथे रंगीत डौलदार बैलगाडी आहे, पण जिवंत बैल नाही. पण आमचे टार्गेट गाडीवान नरेंद्र अय्यर हा अस्सल मराठमोळा रांगडा गडी. लोकगीतातून तुफान चमकला. महाराष्ट्राची लोकसंस्कृती, लोकबोली, लोककला या सांस्कृतिक चिंतनातून पुण्याच्या जुन्नरचे वसंत ढोबळे यांनी आपल्या पोतडीतून काय काय बाहेर काढले. खरंच ते इरसाल नमुने होते. आमचेही गोड गळ्याने बाबूजींनी संगीताचार्य मोहन नेरुरकर भागवत आणि भक्तिगीतातून तो पाटलांचा मळा फुलविला. तिथे डीजे किंवा कर्णक्षेप नव्हते, पण तेथील सुगंध मातीच्या गंधाबरोबर तालसुरांचा निनाद होता. आध्यात्मिक संत साहित्य गाडे अभ्यासक रघुवीर नानाचे भलतेच शक्तिमान झाले. आमच्या रूममध्ये मध्यंतरी मध्यंतरीनंतर 3:30 वाजता ओंकार सूर अंतर्गत काढत अगदीच ब्रह्ममुहूर्तावर चिंतातून सुसंवाद सुरुवात झाली. तसेच भारतीय लष्करातील शूर जवान कृष्णा आमरे कोकणच्या लाल मातीत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सुपुत्र आहेत. ते भारत पाक युद्धात लढवय्या पुरुषवीर वाणीतून इतिहास सृजन करताना आम्ही नतमस्तक झालो. पाटील फार्म हाऊस जवळ बालयोगी सदानंद महाराजांचा आश्रम डोंगरावर आहे, तर थोड्या अंतरावर जागतिक कीर्तीचे गणेशपुरीचे गुरुदेव सिद्धपीठ भव्य दिव्य निसर्गमय वातावरण, जागतिक शांती केंद्र, मनोविकास शक्तिपीठ आहे. सिद्धयोगी स्वामी मुक्तानंद यांची जिवंत समाधी आहे. येथे स्वामी नित्यानंद मंदिराचे दर्शन विलोभनीय आहे. गणेशपुरी आश्रमशाळेत देशविदेशातील भक्तगण मोठ्या प्रमाणात येतात. तसेच तेथे जवळपास गावदेवी मंदिर आहे. अद्ययावत ग्रंथालय, ध्यानसाधना केंद्र आहे. श्री जागृत माता वज्रेश्वरी रेणुका कालिका मातेचे इतिहास मंदिर वसईचे मानबिंदू श्रद्धास्थान आहे. शृंगारेश्वर अभय अरण्य पर्यटन स्थळ लोकप्रिय आहे. दहिसरचे कर्णधार सुरेश पाटील यांचे सहलीचे आयोजन सुसज्ज, शिस्तबद्ध, आपुलकीचे होते. चांदीप गावच्या नरेंद्र काशीनाथ पाटील यांच्यासह पाटील फार्म हाऊस यांचे संपूर्ण कुटुंबच पर्यटकांना पोटभर स्वादिष्ट रुचकर जेवण, ताटात वेगवेगळ्या घरगुती पालेभाज्या, कंदमुळं यांच्या रसदार भाजी, झुणका भाकर, चपाती, तर ज्वारी, बाजरी, तांदळाच्या भाकरी, वेगवेगळ्या चटण्या, घरगुती लोणचं, मनसोक्त शाकाहार, मांसाहार, पोटभर जेवणाचे त्या 2 दिवसांचे आम्हा खवय्यांचे माहेरघर झाले होते. उन्हाळ्यात थंडगार कैरीचे पन्ने, आमरस, तसेच सुरुवातीलाच कोकम सरबत, छास, लस्सी, चहा, कॉफी पेय देऊन स्वागत केले. तेथे पर्यटकांना संपूर्ण स्वातंत्र्य आहे. ते आपल्या घरून स्वतंत्र पेयजल घेऊन शकतात. सन 2014पासून उभे राहिलेले पाटील फार्म हाऊस आता नव्यानेच कात टाकते. तेथे अजूनही अद्ययावत सुविधा, निवासस्थान उभारणी, घरची शेती पिकवणे, तसेच पीक, ताज्या भाजीपाला सर्व काही आपल्या पर्यटकांना सुखसोयीयुक्त असे आहे. पाटील फार्म हाऊस अविस्मरणीय आहे. अधिक माहितीकरता संबंधित मोबाईलवरती 8698604455, 8698984455 आणि लेखक दत्तारामजी घुगे, वरिष्ठ पत्रकार, साहित्यिक, 405 ए शिवम दत्त, संत तुकाराम महाराज चौक, युनियन बँक समोर, छत्रपती शिवाजी महाराज कॉम्प्लेक्स, आनंदनगर, दहिसर पूर्व.
गोराई तिथेही सहली झाल्या. पण ह्या सहलीचं वैशिष्ट्य म्हणजे इथे निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे पाटील फार्म, मी नरेंद्र पाटील यांनी उभारलेलं फार्म आणि या फार्ममध्ये आम्ही आमचे मित्र LICचेच एक अभिकर्ते आहेत, CLI member आहेत, सल्लागार आहेत सुरेश पाटील. सुरेश पाटील यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी आम्ही आलो आहे.
आल्यानंतर ज्या वेळेला आम्ही पाहिलं इकडची व्यवस्था, इकडचं इतकं सुंदर राहायचं, म्हणजे त्यांच्या बऱ्याच वेळेला की आता सगळं गाड्यांना पार्किंग आहे, मुलांना खेळण्यासाठी साधन समृद्धी आहे. की आज जर पाहिलं तर इथे झाडं, झुडपं, फळं, समोर हा डोंगर आहे, तुंगारेश्वरचा डोंगर, तुंगारेश्वरचं स्वामींचंही आहे, तुंगारेश्वर रोड आहे.